अमरावती शहरातील शांत नवीन वस्ती असलेल्या दर्पणनगरमध्ये एक रहस्यमय स्त्री राहायची. तिचं नाव कोणालाच माहीत नव्हतं, पण तिचं एक वैशिष्ट्य होतं जे संपूर्ण नगराला ज्ञात होतं. दररोज रात्री 12 वाजले की ती आपल्या पूजेचे ताट घेऊन घराबाहेर पडायची आणि अंधारात कुठेतरी अदृश्य व्हायची. ती कुठे जाते, का जाते याची कोणालाच खबर नव्हती. तिच्या रहस्यमय वागणुकीमुळे संपूर्ण नगरातील लोक विचारात पडले होते. तिला रात्रीची स्त्रीसुद्धा म्हणू लागले होते. तिच्याबद्दल वाटेल त्या अफवा पसरू लागले. काहीजण म्हणायचे, ही भूताची पूजा करायला जाते, तर काहीजण म्हणायचे, एखाद्या तांत्रिकाची शिष्या असल्यामुळे ही रात्रीला 12 वाजता जाते. कोणतीही ठोस माहिती नसल्यामुळे तिची फक्त निघून जायची, अंधारात विलीन व्हायची आणि पहाटे कधीतरी यायची. एका रात्री एका तरुण युवकाला, ज्याच्या मनात या रहस्याची उकल करायची इच्छा होती, त्याने त्या स्त्रीचा पाठलाग करायचं ठरवलं. काळोख्या रस्त्यावरून तो तिच्या मागोमाग गेला. ती एका जुन्या जीर्ण झालेल्या मंदिरात शिरली. तरुण मंदिराबाहेर थांबला आणि दुरूनच तिला पाहू लागला. आतमध्ये जे दृश्य होतं ते पाहून तो थक्कच झाला. ही स्त्री एका अत्यंत अनपेक्षित आणि गहन विधीमध्ये संपूर्णपणे मग्न झाली होती. तिचे डोळे मिटलेले होते, चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता होती आणि तिच्या ओठावरून काहीतरी अस्पष्ट शब्द बाहेर पडत होते. अचानक त्या स्त्रीने डोळे उघडले आणि तिची नजर त्या तरुणावर पडली. तिने त्याला आपल्याजवळ बोलावले. संकोच करत का होईना तो तरुण तिच्याजवळ गेला. त्याने तिला विचारले, आई, तुम्ही इथे काय करता आणि दररोज रात्री तुम्ही इथे का येता? त्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी तरारले. एक दीर्घ श्वास घेऊन ती म्हणाली, बाळा, मी माझ्या पतीच्या आत्म्याच्या शांतीसाठी ही पूजा करत असते. त्यांचे निधन होऊन अनेक वर्ष झाले, पण त्यांचा आत्मा आजही माझ्यासोबत आहे. तिने पुढे सांगितले, त्यांच्या निधनानंतर माझ्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली. त्या पोकळीला भरून काढण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी मी स्वतःला या विधीसाठी समर्पित केले आहे. दररोज रात्री मी इथे येते आणि केवळ त्यांच्यासाठी पूजा करते. त्या तरुणाने तिची कहाणी ऐकली. त्याचे हृदय भरून आले. ज्या स्त्रीला तो आजवर रहस्यमय समजत होता, ती तर एक निस्सीम प्रेमाची आणि भक्तीची मूर्ती होती. त्याने त्या स्त्रीला समजून घेतले आणि क्षणाचाही विलंब न लावता त्याने तिच्या पवित्र कार्यात मदत करण्याचा निर्णय घेतला.
या कथेतून एकच सत्य समोर येते, प्रेम आणि भक्तीला खऱ्या अर्थाने कोणतीही मर्यादा नसते. रात्रीची स्त्री ही गाथा आपल्याला हे शिकवते, जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्या डोळ्यांनी दिसत नाहीत, पण त्या आपल्या हृदयात आणि आत्म्यात कायमचा वास करतात. हे खरं आहे. ही कथा आपणास आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या कथेत.